बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय उमदी या ठिकाणी राष्ट्रवादी कामगार सेल व होर्तिकर युथ फाउंडेशन यांच्या वतीने गवंडी कामगारांना घर उपयोगी भांडी वाटप व सेफ्टी किट वाटप करण्यात आला आणि हा कार्यक्रम उमदी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये घेण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष सुसलाजगावचे सुपुत्र पंडितराव बिराजदार सावकार व प्रमुख पाहुणे उमदी ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य सचिनजी चव्हाण तसेच राष्ट्रवादीचे नेते चन्नाप्पा होर्तीकर, रामचंद्र कोळगेरी, मोहम्मदबाई खाटीक, भानुदास सातपुते, बळीराम सातपुते, विठोबा मासाळ, चंदू मासाळ, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सचिन होर्तीकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शंभरहून अधिक लोकांना गवंडी कामगारांना भांडी व सेफ्टी किटचे वाटप करण्यात आले. यावेळी उमदी व उमदी परिसरातील गवंडी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.